नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातला मान्सून, त्याची सद्यस्थिती आणि अर्थातच पुढचा आठवडा म्हणजे 23 ते 29 जून 2025 साठी हवामानाचा अंदाज काय आहे.
हो, कारण अनेकांनी पेरण्या केल्या आहेत, पण काय म्हणतात त्याला, पाऊस सगळीकडे हवा तसा नाहीये.
अगदी. तर या आठवड्यात नक्की काय चित्र दिसतंय ते समजून घेऊया.
सुरुवात करूया सध्याच्या मान्सून स्थितीपासून, म्हणजे 22 जूनपर्यंत काय झालंय. तर IMD म्हणतंय की मान्सून जवळपास संपूर्ण देशात पोचलाय, राजस्थानचा काही भाग वगळता.
पण मान्सून आला म्हणजे फक्त पाऊस आला असं नाही ना, तुम्ही नेहमी सांगता.
बरोबर. मान्सून येणं म्हणजे फक्त पाऊस नाही, ते समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत. मग तापमान कमी होतं, हवेतली आर्द्रता वाढते. 16 जून नंतर मान्सून सक्रिय झाला असं म्हटलं गेलं, पण त्याचा अर्थ लगेच सगळीकडे धोधो पाऊस पडेल असं नाही.
म्हणजे वारे पोचणं वेगळं आणि जोरदार पावसाची सिस्टीम तयार होणं वेगळं.
अगदी. आणि याचंच प्रत्यंतर गेल्या आठवड्यात आलं, म्हणजे 16 ते 22 जून दरम्यान.
हो, कुठे कसा पाऊस झाला गेल्या आठवड्यात?
कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर बऱ्यापैकी, म्हणजे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होता. पण दुसरीकडे मराठवाडा, विदर्भाचा काही भाग, उदाहरणार्थ लातूर, नांदेड, धाराशिव, सांगली, साताराचा पण काही भाग, बीड, परभणीचा काही भाग, इथे अत्यंत कमी पाऊस झाला. म्हणजे अगदी नावापुरताच काही ठिकाणी.
अरे बापरे. आणि 1 जूनपासूनचा जर एकूण पाऊस बघितला तर त्यातही बरीच तफावत दिसते.
हो ना, खूप विषमता आहे. 1 जून ते 22 जूनमध्ये काही जिल्हे आहेत जिथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय, जसं की सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, ठाणे, रायगड, नाशिक.
आणि सरासरी इतका पाऊस कुठे आहे?
सांगली, धाराशिव, संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार इथे जवळपास सरासरी इतका आहे.
आणि चिंतेची बाब म्हणजे जिथे खूप कमी पाऊस आहे ते जिल्हे कोणते?
हो, तीच खरी चिंता आहे. मराठवाडा आणि विदर्भातला मोठा भाग, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर इथे 50 ते 60 टक्क्यांपर्यंत तूट आहे, सरासरीपेक्षा कमी.
बापरे, 50-60% कमी म्हणजे खूपच झालं.
आणि त्याहूनही गंभीर परिस्थिती म्हणजे सोलापूर, बीड, जालना, हिंगोली, वाशिम, अकोला आणि पूर्व विदर्भातले नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली इथे तूट खूप मोठी आहे.
याचा थेट परिणाम पेरण्यांवर होतोय नक्कीच.
अगदी.
तर मग आता या आठवड्यात म्हणजे 23 ते 29 जून काय अंदाज आहे? शेतकऱ्यांसाठी हा आठवडा कसा राहील?
बघा, आज आणि उद्या म्हणजे सोमवार मंगळवार 23-24 जून कोकण सोडलं तर राज्यात कुठेही असा सार्वत्रिक दमदार पावसाची शक्यता नाहीये.
म्हणजे तुरळक ठिकाणीच?
हो, विखुरलेल्या स्वरूपाचा हलका किंवा मध्यम पाऊस होऊ शकतो.
आणि बुधवारबद्दल काही विशेष आहे का? थोडे वेगळे संकेत ऐकले होते.
हो.
बुधवारसाठी दोन वेगवेगळे अंदाज आहेत खरं तर. एक अंदाज म्हणतोय की पूर्व विदर्भात म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा ह्या भागात पाऊस वाढू शकतो.
अच्छा.
दुसरा अंदाजही विदर्भात मध्यम ते चांगल्या पावसाकडेच निर्देश करतोय.
म्हणजे विदर्भासाठी थोडी चांगली बातमी आहे बुधवारी.
हो, शक्यता आहे. पण त्याच दिवशी म्हणजे बुधवारीच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा म्हणजे सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, नगर, जळगाव, धुळे, नाशिक इथपर्यंत इथे मात्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता जास्त दिसतीये.
अरे वा, म्हणजे एकाच दिवशी इतकी तफावत?
हो, असं दिसतंय सध्या तरी.
आणि आठवड्याच्या उत्तरार्धात काय? शुक्रवार ते रविवार, 27-29 जून.
अंदाजानुसार शुक्रवारनंतर राज्यात पावसाचं प्रमाण आणखी कमी होण्याची शक्यता आहे.
म्हणजे कोरडेपणा वाढेल.
हो, कोरडेपणा वाढेल आणि पाऊस अगदीच तुरळक ठिकाणी राहील. सार्वत्रिक पावसाची चिन्ह सध्या तरी कमीच आहेत.
या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी काय सल्ला असेल? ज्यांनी पेरण्या केल्या आहेत किंवा जे थांबले आहेत त्यांच्यासाठी? दुबार पेरणीची पण भीती आहे ना काही ठिकाणी?
हो, सगळ्यात महत्वाचा सल्ला म्हणजे पेरणीसाठी अजिबात घाई करू नये. 15 जुलैपर्यंत पेरणी केली तरी उशीर होत नाही खरं तर.
बरोबर.
जमिनीत चांगली ओल आल्याशिवाय, पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा धोका घेऊ नये. दुबार पेरणीची शक्यता आहे काही ठिकाणी, नाकारता येत नाही.
आणि समजा दुबार पेरणी करावीच लागली तर खतांचं आणि तणनाशकांचं काय? ते पण महत्वाचं आहे.
हो, त्यात एक चांगली गोष्ट अशी की आपण आधीच्या पेरणीसोबत जे खत देतो ते जमिनीत तसंच राहतं, ते वाया जात नाही.
अच्छा.
त्यामुळे दुबार पेरणीत पुन्हा खत देण्याची गरज भासत नाही सहसा.
हां.
पण एक काळजी घ्यायला हवी. समजा तुम्ही सोयाबीनसाठी उगवण पूर्व तणनाशक वापरलं असेल तर दुबार पेरणी करताना तुम्हाला पुन्हा सोयाबीनच घ्यावा लागेल.
असं का?
ऊस, मका किंवा ज्वारीसारखी पिकं त्या शेतात घेऊ शकणार नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अच्छा, स्त्रोतांमध्ये एक मानसिकतेबद्दल पण म्हटलंय की आपण चांगल्या हवामान अंदाजाकडे जास्त झुकतो.
हे खरंय. आपला स्वभाव असतो की अनेक अंदाज समोर असताना जो सकारात्मक अंदाज आहे, चांगल्या पावसाचा अंदाज आहे, त्यावर आपण जास्त विश्वास ठेवतो.
हो ना.
पण कधीकधी वस्तुस्थिती मांडणारे अंदाज जरी ते थोडे निराशाजनक वाटले तरी ते विचारात घेणं महत्वाचं ठरतं निर्णय घेण्यासाठी, नाहीतर मग नुकसान होऊ शकतं.
अगदी बरोबर. तर या आठवड्याचा सारांश काढायचा झाला तर महाराष्ट्रात पावसाची स्थिती खूपच विखुरलेली राहील. कोकणात पाऊस चांगला असेल, बुधवारी पूर्व विदर्भात काही ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे, पण राज्याच्या इतर भागात विशेषतः आठवड्याच्या शेवटी पावसाचं प्रमाण कमीच राहील.
बरोबर. त्यामुळे पेरणीसाठी घाई न करणं, धीर धरणं हेच महत्वाचं आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, हवामानाची ही अशी अनिश्चितता बघता आणि आपण किती हवामान अंदाजांवर अवलंबून आहोत हे पाहता, शेतकरी बांधव वेगवेगळ्या माहिती स्रोतांना, म्हणजे विविध हवामान संस्थांचे अंदाज असतील, स्थानिक पातळीवरची निरीक्षणं असतील किंवा आपलं पारंपरिक ज्ञान असेल, या सगळ्यांना एकत्र करून अधिक खात्रीशीर शेतीचे निर्णय कसे घेऊ शकतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
हो, अगदी. नक्कीच, यावर विचार व्हायलाच हवा.